नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्यातील 11 कोटी जनता यापुढे हातात मशाल तुतारीच वाजवणार आहे. यांनी बंडखोरी केली पण यांच्यात दम नाही घड्याळ धनुष्यबाणावर लढण्याचा, ते कमळावरच लढणार, राऊतांचा दावा. महायुतीत गडबड काय आहे, बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान निवडणूक आयोगाने शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह त्यांनी बहाल केलं आणि त्यावर शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी जे विधान केलं त्याने नक्कीच सरकारमधल्या नेत्यांना आता राऊतांच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावा हाच प्रश्न पडला असेल. त्यांनी म्हटलं की भाजपने अजित पवार व शिंदे गटापुढे प्रस्ताव ठेवला आहे की तुमचे उमेदवार हे कमळावरच लढतील, धनुष्यबाण तसेच घड्याळ चिन्ह मिळालं असलं तरी लोक तुम्हाला मतदान करणार नाही, त्यामुळे तुम्ही कमळावरच लढा असा प्रस्ताव भाजपचे वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्यापुढे ठेवला आहे. आणि जर हे खोटं असेल तर भाजप शिंदे गटातल्या नेत्यांनी पुढे येऊन सांगावं असं राऊत यांनी दावा केल्यानंतर राज्याच्या राजकारणात हे सर्व भाजपच्या चिन्हावर लढणार, धनुष्यबाणावर नाही अशा पोस्ट सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. त्यामुळेच जर संजय राऊत यांनी केलेल्या दाव्यानंतर महायुतीतले नेते पुढे येऊन काय उत्तर देणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले. तसेच महाराष्ट्रात खरी शिवसेना ही मशाल चिन्ह घेऊनच लढेल व निवडणुकीत मशाल चिन्ह व तुतारी याच पक्षाचे उमेदवार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वाधिक मताधिक्य घेऊन येतील असं देखील बोलताना त्यांनी शिंदे गटाला व भाजपला बोलून सरकारचे वातावरण हे निश्चितच विचलित केले. तर मित्रांनो, आगामी निवडणुकीत जनता मशाल चिन्ह व तुतारीच वाजवणार आहे व यांच्यात घड्याळ व धनुष्यबाण चिन्हावर लढायचा दम नाही असं केलेल्या राऊतांनी दाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, लढवतील की नाही? तुमचे मत नक्की आमच्यापर्यंत कमेंट करून पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.